पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाक विरोधात मोठी कारवाई करत पाच धाडसी निर्णय घेतले, ज्यात सिंधू जल करार स्थगित करण्यात आला. बावीस एप्रिलला झालेल्या हल्ल्यात सव्वीस पर्यटकांचा जीव गेला होता. त्यामुळे भारत पाकिस्तान यांच्यात तणाव वाढला होता. दहशतवाद्यांना कुठल्याही किमतीत सोडणार नाही असा इशारा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिला होता. या हल्ल्याच्या पंधरा दिवसांनी भारताने operation sindoor अंतर्गत पाकिस्तानच्या नऊ दहशतवादी ठिकाणांवर एअर स्ट्राईक केलाय. यात पाकच्या शंभर किलोमीटर आत जाऊन भारतीय सैन्याने दहशतवादी ठिकाणं उद्ध्वस्त केले आहेत. भारतीय सैन्याने पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा बदला घेत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरातल्या नऊ दहशतवादी ठिकाणांवर एअर स्ट्राईक केलाय. या हल्ल्यात ऐंशी ते नव्वदहून अधिक दहशतवादी ठार झाल्याची माहिती समोर येते. बहावलपूर आणि मुरीदके इथे तीस दहशतवादी मारले गेलेत असंही सांगितलं गेलंय. आता हे जाणून घेऊयात की भारताने नेमक्या कुठल्या नऊ ठिकाणांवर हल्ले चढवलेत आणि हीच नऊ ठिकाणं का निवडली गेली. त्यातलं पहिलं ठिकाण मरकज सुबान अल्ला बहावलपूर, दुसरं मरकज तय्यबा मुरीदके, तिसरं सरजाल तेहरा कला, चौथं मेहनू मेहमुना जोया सुविधा सियालकोट, पाचवं मरकज अहले हदीस बरनाला भिंबर, सहावं मरकज अब्बास कोटली, सातवं मस्कर राहिल शाहिद कोटली, आठवं मुझफ्फराबाद मधलं शावई नाला कॅम्प आणि नववं मरकज सय्यदना बिलाल. मॅपवर पाहिलं तर अशी आजूबाजूला ही ठिकाणं येतात जिथे हे हल्ले भारताकडून चढवले गेलेत. भारतीय सशस्त्र दलांनी लक्ष्य केलेली ही नऊ ठिकाणं कुठली आहेत ते जाणून घेतलं, पण या नऊ ठिकाणांचं महत्त्व काय, इथून नेमकं काय घडायचं आणि का याच ठिकाणांना लक्ष्य केलं गेलं ते आता जाणून घेऊया. सगळ्यात पहिलं मरकज सुभान अल्लाह जैश ए मोहम्मद हे मरकज जैश ए मोहम्मदचं ऑपरेशन मुख्यालय म्हणून काम करतं. चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीसला झालेल्या पुलवामा दहशतवादी हल्ल्याची योजना इथूनच आखली गेली होती. पुलवामा हल्ल्यातल्या दहशतवाद्यांना या कॅम्पमध्ये प्रशिक्षण देण्यात आलं होतं. दुसरं ठिकाण मरकज तैयबा. दोन हजार मध्ये सुरू झालेलं मरकज तैयबा हे अल्मा मॅटर आणि लष्कराचं सर्वात महत्त्वाचे प्रशिक्षण केंद्र आहे. हे नांगल सहदान, मुरीदके, शेखुपुरा, पंजाब, पाकिस्तान इथे आहे. तिसरं सरजल तेहरा कलान, जैश ए मोहम्मद शकरगड, नारोवाल, पंजाब, पाकिस्तान हे जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांच्या घुसखोरीसाठी जैश ए मोहम्मदचं मुख्य प्रशिक्षण केंद्र मानलं जातं. हे केंद्र सरजल परिसरातल्या तेहरा कलान गावातल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या आवारात आहे, जेणेकरून याचा खरा उद्देश लपून राहील.
चौथं मेहमुना जोया फॅसिलिटी. हिजबुल मुजाहिद्दीनचा मेहमुना जोया तळ हा पाकिस्तानमधला सियालकोट जिल्ह्यातल्या हेड मराला भागात कोटली भुट्टा सरकारी रुग्णालयाजवळ आहे. दहशतवाद्यांना पाठिंबा देणाऱ्या I S आयने दहशतवाद्यांसाठीच्या पायाभूत सुविधा लपवण्यासाठी आंतरराष्ट्रीय सीमा आणि नियंत्रण रेषेवर सरकारी इमारतींमध्ये अशा केंद्रांची स्थापना केलेली दिसते आणि त्यातलं हे महत्वाचं तळ मानलं जातं. पाचवं मरकज अहले हदीस बरनाला, लष्कर ए तोयबा, भिंबर जिल्हा, पीओके. मरकज अहले हदीस बरनाला हे पीओके मधलं लष्कर ए तोयबाच्या महत्वाच्या मरकज पैकी एक आहे. पूंछ राजौरी रियासी सेक्टरमध्ये लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांना घुसखोरी करण्यासाठी आणि शस्त्रास्त्र दारुगोळा पुरवण्यासाठी याचा वापर केला जातो. मरकज बरनाला शहराच्या बाहेर कोटे जमेल रस्त्यावर आहे. सहावं मरकज अब्बास, जैश ए मोहम्मदचं मरकज सैदाना हजरत अब्बास बिन अब्दुल मुतालिब हे मोहल्ला रोली धारा बायपास रोड कोटाली इथे आहे. हे कोटाली मिलिटरी कॅम्पच्या त्या कॅम्प पासून दोन किलोमीटरवर आहे असं म्हटलं जातं. सातवं मस्कर राहिल शाहिद, हिजबुल मुजाहिद्दीन, कोटाली, पीओके. कोटली जिल्ह्यातल्या माहुली पुली, मिरपूर कोटली रस्त्यावरच्या माहुली नाल्यावरचा पूल, त्या पुलापासून सुमारे दोन पॉईंट पाच किलोमीटर अंतरावर असलेलं मस्कर राहिल शाहिद हे हिजबुल मुजाहिद्दीनच्या सर्वात जुन्या ठिकाणांपैकी एक आहे. हा कॅम्प डोंगराळ भागात आहे आणि त्यात बॅरेक, शस्त्र आणि दारुगोळा ठेवण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या चार खोल्या, कार्यालयं आणि दहशतवाद्यांचं निवासस्थान सुद्धा इथे आहे असं सांगितलं जातं. आठवं शवाई नाला कॅम्प हे एलईटीच्या सर्वात महत्वाच्या कॅम्पपैकी एक आहे असं मानलं जातं आणि ते लष्कर ए तोयबा कॅडरची भरती, नोंदणी, प्रशिक्षण यासाठी वापरलं जातं. हे कॅम्प दोन हजारच्या सुरुवातीपासून इथे सुरू आहे असंही सांगितलं जातं. आणि त्यानंतरचं नववं आणि शेवटचं म्हणजे मरकज सय्यदना बिलाल. मुझफ्फराबाद इथल्या लाल किल्ल्यासमोर पीओकेच्या भागात जैश ए मोहम्मदचं मुख्य केंद्र हे मानलं जातं. जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश करण्यापूर्वी या ठिकाणाचा वापर जेईएमच्या दहशतवाद्यांसाठी ट्रान्झिट कॅम्प म्हणून केला जायचा. कोणत्याही वेळी या ठिकाणी पन्नास ते शंभर दहशतवादी राहतात असंही म्हटलं जातं. अजूनही हा वापर, या कॅम्पचा वापर पूर्वीसारखाच केला जातो असंही सांगितलं जातं. जेईएमचे म्हणजे जैश ए मोहम्मदचे ऑपरेशन कमांडर आणि पीओजेकेचे जेईएम प्रमुख मुफ्ती असगर खान काश्मीरा या ठिकाणचा प्रमुख आहे. अब्दुल्ला जेहादी उर्फ अब्दुल्ला काश्मीरी आणि आशिक नेंगरू सुद्धा या केंद्रातून काम करतात. पाकिस्तानी सैन्याच्या स्पेशल सर्व्हिस ग्रुपचे कमांडो देखील या ठिकाणी जेईएमच्या दहशतवाद्यांना प्रशिक्षण देतात असंही सांगितलं जातं. तर अशी ही नऊ ठिकाणं आहेत आणि त्यांनाच का लक्ष्य केलं गेलं, तिथेच का हल्ले चढवले गेले याची कारणं या ठिकाणांमध्ये नेमकं काय घडतं यावरून आपल्याला कळू शकतात. या हल्ल्यासंदर्भात अजून ज्या ज्या अपडेट्स येतील आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू, पण या साऱ्यावरती तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.